इलेक्ट्रिक व्हेइकलची, त्यातही स्टायलिश आणि महागड्या गाड्यांची आवड असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. अमेरिकेची आघाडीची इलेक्ट्रिक कार उत्पादक कंपनी टेस्ला भारतात आपला प्रकल्प सुरू करणार आहे. ही बातमी तुम्ही काही दिवसांपूर्वी ऐकली असेल. जेव्हा ही बातमी समोर आली, त्यावेळी याच विषयावरती आम्ही एक व्हिडिओही केला होता BAKHARLive या यूट्यूब चॅनलवरती, तो तुम्ही नक्की बघा, लिंक आम्ही वरती दिलेली आहे. इलेक्ट्रिक वाहन धोरणात काही बदल सरकारनं केले, त्यानंतर या क्षेत्रामध्ये बदल दिसून येत आहेत आणि त्याचाच परिणाम जगप्रसिद्ध टेस्ला देखील भारतामध्ये येणार आहे. पण ती देशातल्या कोणत्या राज्यात येणार, काय ठरलंय टेस्लाचं, सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Tesla भारतामध्ये येणार या बातम्या समोर आल्याच्या नंतर भारतीय, विशेषतः इलेक्ट्रिक व्हेकलचे चाहते खुश आहेत. टेस्ला इलेक्ट्रिक कार भारतात असणारे फक्त चार लोक आहेत. कोण माहिती आहेत? भारतातले सर्वात श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानी यांच्याकडे टेस्ला कार आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे दोन टेस्ला आहेत. त्यांच्याकडे एस हंड्रेड डी तसंच एक्स हंड्रेड डी हे मॉडेल देखील आहे. त्यानंतर अभिनेता रितेश देशमुख याच्याकडे देखील टेस्ला कार आहे, मॉडेल एक्स त्याच्याकडे आहे. एस आर ग्रुपचे प्रशांत रुईया यांच्याकडे मॉल एक्स, तर अभिनेत्री पूजा बत्रा यांच्याकडे टेस्ला मॉल थ्री हे मॉडेल आहे. पण आता या आकड्यामध्ये लवकरच वाढ होईल असं दिसतंय, कारण या कारचं उत्पादन भारतात सुरू होऊ शकतं. त्यासाठी कोणकोणत्या राज्यांची नावं चर्चेत आहेत, तर सर्वात आधी महाराष्ट्र, त्यानंतर तामिळनाडू आणि नंतर गुजरात अशा तीन राज्यांची नावं चर्चेत आहेत. या तीन राज्यांपैकी एका ठिकाणी प्रकल्प उभा राहू शकतो. याच संदर्भात कंपनीचं एक पथक एप्रिल महिन्याच्या शेवटी भारतामध्ये येणार आहे. इलेक्ट्रिक वाहनांची मागणी सध्या मंदावलेली आहे. अमेरिका आणि चीन ही एक मोठी बाजारपेठ आहे. अमेरिकेनंतर चीन ही एक मोठी बाजारपेठ आहे, पण याच ठिकाणी टेस्लाला मोठी स्पर्धा करावी लागते. सातत्यानं मागणी घटल्यानं पहिल्या तिमाहीत कंपनीच्या विक्रीमध्ये मोठी घसरण पाहायला मिळाली होती. संभाव्य घसरण लक्षात घेता कंपनीला नवी स्ट्रॅटेजी आणावी लागणार आहे आणि त्याच आधारावर कंपनीचा विस्तार करण्यावर, व्यवसाय वाढवण्यावर टेस्ला भर देणार आहे. भारत ही भविष्यातली मोठी बाजारपेठ होऊ शकते. सध्या देशातली अनेक शहरं प्रदूषणाच्या विळख्यात सापडली आहेत. आरोग्याच्या दृष्टीनं वातावरण हानिकारक होत चाललेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारही आपल्या धोरणांमध्ये बदल करते. इलेक्ट्रिक वाहन उद्योग तसंच या वाहनांवर सुरुवातीला सबसिडी देण्यात येत होती, पण सध्या ते धोरण बदलण्यात आलेलं आहे. पण या उद्योगाला चालना देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे.
जसं मी मगाशी म्हटलं तसं सध्या भारताकडे फक्त चार जणांकडेच टेस्ला आहे. अर्थात त्याचं कारण त्याची किंमत हे देखील आहे. टेस्लाचे मालक Elon Musk यांनी आपल्या टेस्लाचा प्रकल्प भारतात लवकरच येणार असल्याचं मागेच सांगितलं होतं. आता त्यानुसार एक पथक भारतात येईल. हा प्रकल्प भारतातल्या कुठल्या राज्यात असेल तर ज्या राज्यात आधीच वाहन उद्योग विकसित झालेले असतील अशा राज्यांना टेस्ला प्रेफर करणार आहे. त्यामध्ये मग कोणकोणती राज्य आहेत बघा, त्यामध्ये महाराष्ट्र असेल, गुजरात असेल किंवा तामिळनाडू असेल, यापैकी एका राज्यामध्ये हा प्रकल्प सुरू होऊ शकतो. आणि त्या अनुषंगानं टेस्लाकडून तीन अब्ज डॉलरची गुंतवणूक होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.